ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर सामन्यात माढा लोकसभेचा असाच लागणार निकाल, हाच पॅटर्न दिसणार निकालात. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम कदम आपल्या mahasangram marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेचा विषय झालेली माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातील माढा लोकसभेचा सामना मतदानानंतर संपलेला आहे. मात्र याचा निकाल कसा लागणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. सध्या माढा लोकसभेची दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे मतदान झालेले असले तरी त्याचा निकाल चार जून दोन हजार चोवीस रोजी लागणार आहे. यंदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी निंबाळकर यांच्यासाठी तर माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यासह माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह अनेकांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी मैदानात उतरून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. विशेष म्हणजे निवडणूक जरी दोन हजार चोवीसची असली तरी निकाल हा दोन हजार चौदाच्या निकालाचीच पुनरावृत्ती होणार असल्याचे राजकीय जाणकारातून बोलले जात आहे. त्यामुळे हाच पॅटर्न निकालात दिसणार असल्याचे माढा लोकसभा मतदारसंघात चर्चेत आलेले आहे. दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रातील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलेली माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात जरी सामना झाला असला तरी दोन हजार चौदाच्या निकालाप्रमाणेच हा निकाल देखील लागणार असल्याचे बोलले जात आहे. त्याप्रमाणे हा निकाल कसा लागला होता हे आपण आधी जाणून घेऊया. दोन हजार चौदा साली माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीची उमेदवारी देण्यात आली आणि त्यात विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीसह आपल्या स्वतःच्या वैयक्तिक ताकदीवर मोदी लाटेत निवडून आले. त्यांच्या विरोधात भाजप व मित्र पक्षाकडून सदाभाऊ खोत यांना निवडणुकी रिंगणात उतरण्यात आले होते. समोरासमोर दोघांमध्ये थेट सामना झाला असता तर निकाल वेगळा लागला असता, पण त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी उमेदवारी दाखल केली आणि निवडणूक लढवली. त्यात तिरंगी झालेल्या लढतीत त्याचा विजयसिंह मोहिते पाटील यांना मोठा फायदा झाला आणि झालेल्या मतविभागणीमुळे ते मोदी लाटेत निवडून आले. त्याच धर्तीवर आता माढा लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागणार असल्याची चर्चा राजकीय जाणकारातून व्यक्त केली जात आहे. कारण यंदा मोहिते पाटील यांच्या कुटुंबातील दुसरा उमेदवार नसला तरी वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर हे किंवा इतर तिसरा तुल्यबळ उमेदवार किती मते मिळवणार यावरच माढा लोकसभेच्या खासदाराचे भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील खासदार होणार की भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा खासदार होणार हे तिसरा उमेदवारच ठरणार असल्याचे आता स्पष्ट झालेले आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीस साली देखील अनेक लोकसभा मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात मते मिळवल्यामुळे त्याचा फटका अनेकांना बसलेला आहे. त्याचा वंचितचा उमेदवार माढ्यातून किती मते मिळवणार यावरच विजयी उमेदवार कोण होणार हे ठरणार असल्याने अनेकांचे लक्ष आता माढा लोकसभेकडे लागलेले आहे. गेल्यावेळी मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या माळशिरसने लीड दिल्यानेच रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार बनले. पण यंदा मोहिते पाटील विरोधात आणि त्यावेळी विरोधात लढलेले संजय मामा शिंदे व आमदार बबनदादा शिंदे हे रणजितसिंह निंबाळकर यांच्या सोबत आल्याने सगळीच राजकीय समीकरणे यंदा माढा लोकसभेची बदललेली आहेत. माढा लोकसभेतील सांगोला, माढा, करमाळा, माळशिरस, फलटण, माण या सहा तालुक्यात जोरदार फाईट झालेली आहे. त्यामुळे माढा लोकसभेचा निकाल यंदा लक्षवेधी ठरणार आहे. निवडणूक जरी दोन हजार चोवीसची असली तरी दोन हजार चौदाप्रमाणेच तिसरा उमेदवार किती मते मिळवणार यावरच माढा लोकसभेचा नवा खासदार ठरणार आहे, हे मात्र नक्कीच म्हणावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.